हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, माझं आज हेअर वॉश डे होता, तर हेअर वॉश वगैरे झाला आहे आणि मस्तपैकी म्हणजे मी रात्रीचं जे भाजी वगैरे होतं तेच नाश्ता वगैरे केला. थोडंसं उरलेलं होतं, मग चपाती बनवली गरम गरम आणि नाश्ता करून घेतला. आणि आज संडे स्पेशल आम्ही गवार बटाटाची भाजी बनवली आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांची फेवरेट भाजी आहे ती आणि ती त्यांनीच बनवली आहे त्यांच्या हाताने. ते बोलले मी बनवतो, तर मी तुम्हाला दाखवते कशी झाली एकदम म्हणजे यम. त्यात त्यांनी बटाटा पण टाकले, गवार बटाटा. आणि मी ना सकाळी चपाती बनवलेली, सकाळी मी चपाती बनवलेली, चपाती आणि भात बनवलेलं. तर मला ती भाजी बघून आता मला भाकरी खायची आहे. तर आता पाऊस चालू आहे नेमकं, आता खाली जाणार, पीठ घेऊन येणार आणि मस्त भाकरी आणि भाजी खाणार. ती म्हणजे भाजी बघूनच मला असं खूप असं हे झालं की मी भाकरी आणि भाजी खाणार म्हणून मला चपाती नको. तर फ्रेंड्स, तुमचं झालं का जेवण वगैरे, नाश्ता जेवण? मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि कालचे मोदकचा व्हिडिओ तुम्ही बघितला का? तो नक्की व्हिडिओ बघा तुम्ही. चुकता चुकता म्हणजे काहीच व्यवस्थित आले, काही नाही आले. आणि साच्यामध्ये कसं तो खूप छोटं होतं, त्याच्यामुळं मग साच्यामध्ये मी एक दोनच बनवले आणि बाकी हातानेच बनवले. मी काय एवढं परफेक्ट नाही आहे, पण आपलं केले, खायला आवडतं तर बनवायला तर पाहिजेच. <laughs> तर फ्रेंड्स, आता मस्त अशी भाकर बनवते. तुम्ही पण बघा भाकर कशी बनवायची ते. पीठ घ्यायचं आणि पाणी लागेल तसं टाकायचं. तवा गॅसवर ठेवायचा गरम करायला. तवा चांगला तापला गेला पाहिजे भाकरीसाठी. आणि असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं चांगलं. हे खूपच असं काळी काळी बाजरी वाटतं, काळं काळं पीठ. चांगलं मळून घ्यायचं.
असं करायचं, खाली असं पीठ टाकून घ्यायचं आणि मस्त गोल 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 भाकरी थापून घ्यायची. तुम्हाला एक सांगते, ज्यावेळेस म्हणजे मी गावाला होते, सगळे होते आणि ना मला संध्याकाळी अशी भूक लागली आणि चपाती, मला ना चपातीपेक्षा भाकरी खायला जास्त आवडतं, तर मला भाकरी खायचं मन झालं. कोणीच उठेना ना मम्मी, कोणीच उठेना भाकरी बनवून द्यायला मला. भाकरी, मला भाकरीच पाहिजे, भाकरीच पाहिजे. मग माझ्या मम्मीचे पप्पा शेवटी ते उठले, म्हातारे बाबा, आणि त्यांनी माझ्यासाठी भाकरी बनवली गोल गोल अशी छान. एकदम मस्त गरम तवा झालाय, वरतून असं पाणी लावून घ्यायचं. आणि अशी पलटी मारून घ्यायची भाकरीला. हा, मस्तच. अशी चेक करायची बघा, भाजली इकडून अशी. भाकरीला जास्त पलट आलट करायची नाही, चांगली पहिले भाजू द्यायची आणि मग पलटी मारायची, नाही तर भाकरी तुटते. बघा फुगते. हेच माझं मागणं रे, माझं मागणं रे. चुलीवरची भाकरी तर एकच नंबर, त्याला मस्त असं पापड आहारावरती वगैरे भाजतात. गॅसवरती भाजू शकतो, पण मला गॅसवरती भाजलेले आवडत नाही. ते बोलतात ना ते गॅसचं काहीतरी फ्लेमचं असतं म्हणून काहीतरी आहे ते. उफ. झाली आपली भाकरी.
सी, आता मी मस्त गरम गरम भाकरी आणि भाजी खाणार. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय बघा, हा कबूतर रोज येतो इथे. काय माहिती इथे काय मी काय म्हणजे असं दाणे वगैरे पण नाही टाकत, काय नाही काय नाही, पण रोज येणार आणि जाणार. तर फ्रेंड्स, झालं तुमचं जेवण वगैरे? बसले होते, थोड्या रील्स वगैरे शूट केल्या, जेवण वगैरे केलं आणि मस्त निवांत बसले, व्हिडिओ शूट वगैरे केले. आणि तुम्ही बघू शकते बघा, केवढा मोठा पिंपल आला माझ्या नाकावरती, एकदम रेड रेड असं झालं आहे, जोकरसारखं नाक झालं एकदम असं लाल लाल. आणि टच केलं तर दुखते. काय माहिती काय झालं अचानक. काल मला थोडंसं नॉर्मल दुखत होतं, मला वाटलं काय झालं असेल, पण आज तर पूर्ण असं एवढं असं रेड झालं आहे पूर्ण. काय माहिती काय झालं आहे, काय कळतच नाही. एवढा मोठा नाकावरती ठोंबा येऊन बसला. पण हा पेन करतोय, दुखतो पण आहे, कशामुळं काय माहिती. तर आज आमच्या सोसायटीमधल्या गणपतीचं विसर्जन आहे. आता दुपारच्या आरती वगैरे होणार आहे. आणि काल प्रसादी वगैरे होतं, सगळं काय होतं. चला फ्रेंड्स, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.